मानदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा तुमचं म्हणणं काय की लवकर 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 आटपत मी एस पी साहेबांशी बोललो की हा सण वर्षातनं एकदा एक प्रत्येकाच्या मंडळाच्या का मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अति आतीं, अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काही इथं काही गुन्हा घडत नाही काय नाही किंवा ह्या सर्व ह्या सर्व बाबींचा विचार करतात कोर्टाने जे कोर्टाने जे कोर्टाचे जे काही जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले म्हणजे शेवटचे पाच दिवस सोडले तर दहा वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे पुण्यात घ्या मुंबईत घ्या सगळ्या ठिकाणी चालूच आहे तेव्हा ती परमिशन तुम्हाला आहेच आणि शेवटचे पाच दिवस बारा वाजेपर्यंत कोर्टाचाच आदेश आहे आणि सतरा तारखेला तुमची जी मिरवणूक हो आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं बारा वाजेपर्यंत मिरवणूक थांबायची परत संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत सहा वाजता ते कुठल्या हिशोबात बसतं त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना त्यांना सांगितलं योग्य नाही परत दुसऱ्याशी ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याचं म्हणजे फार वाता होऊन जात तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा डॉल्बी वाजवा डेसिमल जे आहे त्याच्या डेसिमलच्या हिशोब हिशोबानेच वाजवा फक्त लेझर बिझर काही अलाउड नाही कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं लजेवरती परिणाम झालाय आणि सतरा आणि अठरा सोळा सतरा हे ज्या दोन दिवस ना सोळा सोळाला तुम्ही चालू केलं की सतरापर्यंत चालू आहे म्हणजे सगळे एकच संलग्नच गेलं पाहिजे ना कुठला हिशोब आहे की मध्येच <coughs> मिरवणूक बंद करायची पण सकाळीच चालू की आता चालणार नाही सगळी कुठं असं कुठं होत नाही पुण्यात होत नाही मुंबईत होत नाही बाकी कुठल्याही शहरांमध्ये होत नाही मग आपलं सातारा का अपवाद पाहिजे सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा त्यामुळे <laughs> तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे सहकार्याक वेळ पाहिजे क पोलिसांना कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस शेवटी एक लक्षात आहे आपलं काय यू पी बिहार बिहार नाही आहे ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसतं म्हणजे आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <coughs> पोलिसांचा <coughs> जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे आपण सहकार्याच्या भूमिकेत जर राहिलो नाही तर इथलं पण यू पी बिहारच होणार आपण राहतो आणि त्यामुळे पोलिसांना माझी कळकळीची विनंती या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणारच जर अतिरेक झाला तर लोकसुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी बैनोनं केलं तर त्याचा काहीही फरक पडणार नाही तेव्हा पोलिसांचं सहकार्य सगळ्या पोलिसांना पोलीस डिपार्टमेंटनी <coughs> वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर अरेला कार्य समजा उत्तर देता येतं पण लोक मुलं देणार नाही पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसतं तर मी एवढंच सांगेन मुंबई जर तुम कोणी म्हणजे मला धाडस करणार नाही पण एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचा असतो आणि मला बसली तर मी देवा शपथ त्याला सोडणार आहे कोणी पण असू दे पण ह्या भूमिकेत तुम्ही जाऊ नका <laughs> आता अगोदर आत तुम्ही सगळ्यांना पडवा लागत त्यामुळं आता जावा गमगमन आणि तुमच्या तिथं लोकांना दहा वाजेपर्यंत वाजवा दहा वाजेपर्यंत त्यांचा जरा विश्रांतीची वेळ असती दहाच्या आत कोण झोपत नाही आणि तुम्ही तर काही झोपणार आहे मला माहीत पण दहा वाजता बंद करा पाच दिवस शेवटचे पाच दिवस तर आहेत बारा, बारा।, बारा, बारा� मिरवणुकीला डॉलबी लावायची लावायची ना मग मिरवणूक चला शेवटच्या दिवशी महाराज किती वाजेपर्यंत मिरवणूकीचा वाटण्यासाठी टाइम काय असत काय हा सगळ्यां शेवटी कसं आहे आता त्यांचं टाइम काय मला माहित नाही मिरुनिक टाइम काय तुम्ही ठरवणार का नाही नाही असं काही मग तुझी चालेल संलग्न चालू करा तेव्हा बघू काय व्हायचं